नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या सर्वांचं मराठमोळ्या patil's corner या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, माघ महिन्यातील वद्य चतुर्थी दिवशी म्हणजेच आठ मार्च दोन हजार चोवीस या दिवशी आहे महाशिवरात्री. तर या महाशिवरात्रीच्या काळामध्ये आपल्यापैकी बऱ्याच माझ्या मैत्रिणी अशा आहेत की त्या भगवान शिवशंकरांची पूजा, आराधना, उपवास करणार आहेत. पण हे करत असतानाच अजून एक भगवान शिवशंकराची अशी आवडती सेवा, ती म्हणजे रुद्राभिषेकसुद्धा आपण करणार आहोत. तसंच पार्थिव शिवलिंगाची पूजा कशी करायची याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनेलवरती अपलोड केलेला आहे, तोसुद्धा तुम्ही पाहू शकता. तर मैत्रिणींनो, बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा आपण या महाशिवरात्री दिवशी करू शकतो. तर आजचा या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की या सेवेमधलीच एक सेवा अतिशय महत्त्वाची, भगवान शिवशंकरांना आवडणारी अशी, ती म्हणजे शिवलीलामृत होय. आता शिवलिलामृत पारायण जर तुम्ही केलं तर या महाशिवरात्रीपासून, तर यामुळं तुमची अनेक जी कामं अडकलेली असतील ती कामं मार्गी लागण्यास मदत होईल मैत्रिणींनो. मैत्रिणींनो, महाशिवरात्री म्हणजे काय, तर म प्राचीन ग्रंथामध्ये असा उल्लेख येतो की समुद्र मंथनातून निघालेलं विष या दिवशी महादेवांनी प्राशन केलं होतं आणि भूलोकाचं संरक्षण केलं होतं. त्यामुळं याचं ऋण आपल्याला फेडायचं आहे आणि हे ऋण फेडण्यासाठी या दिवशी आपण सर्वजण महादेवांचं विविध अभिषेकात्मक, हवनात्मक आणि इतर अन्य पद्धतीनं भगवान शिवशंकरांचं पूजन करत असतो. तर काही ग्रंथामध्ये असा सुद्धा उल्लेख आहे की या तिथीला महादेव आणि पार्वती यांचा विवाह सोहळा पार पडला होता. यामुळे हा आनंदोत्सव म्हणून महादेवांचे पार्वतीसह पूजन केलं जातं या दिवशी. तर अजून एक उल्लेख असा आहे की याच दिवशी महादेवाने तांडव नृत्यसुद्धा केलं होतं आणि भगवंतांना शांत करण्यासाठी महादेवांची प्रार्थना याच दिवशी केली दिली होती. उद्देश कोणताही असो, हेतू एकच की कोणत्या ना कोणत्या हेतूने महादेवांची पूजा करावी. मग विविध पद्धतीने आपण महादेवांची पूजा करत असतो बघा. तर मैत्रिणींनो, आपण यावेळी काय करायचं आहे, तर या दिवसापासून महाशिवरात्रीपासून आपण शिवलीलामृत ग्रंथ वाचायचा आहे. तर आता शिवलीलामृत हा ग्रंथ महिला वाचू शकतात का, तर हो, स्त्रियासुद्धा हा शिवलीलामृत ग्रंथ वाचू शकतात आणि पुरुषसुद्धा हा ग्रंथ वाचू शकतात. मैत्रिणींनो, शिवलीलामृत का वाचावं, त्याचे काय फायदे आहेत आणि कुठल्या कामाला गती किंवा मार्ग, कोणती तुमची कामे मार्गी लागतील या संदर्भात या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर मैत्रिणींनो, चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल आणि ही माहिती जर तुम्हाला आवडली तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.
आणि तुमच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम शिवलीलामृताचा जर पहिला अध्याय तुम्ही वाचताय दररोज, आता या ठिकाणी शिवलीलामृत महाशिवरात्रीपासून तुम्हाला पारायणाला सुरुवात करायची आहे शिवलीलामृताच्या, तर तेव्हा तुम्ही दररोज एक एक अध्याय वाचला तरीही चालेल किंवा सात पारायणं पाच पारायणं अशी केली तरीही चालतील. क्रमशः तीन अध्याय पाच अध्याय असंही तुम्ही वाचू शकता. तर सर्वप्रथम या ठिकाणी पहिला अध्याय जो आहे तो तुम्ही जर वाचला तर त्यापासून काय तुम्हाला फायदा होणार आहे बघा. तर हा अध्याय जर तुम्ही रोज वाचला तर सद्गुरूंची तुमच्यावर कृपा होते आणि सर्व कामं तुमची जी काही कामं असतील त्यामध्ये सन्मार्ग मिळतो आणि म कामं मार्ग कामाला मार्गसुद्धा आपल्या मिळत जातो. त्याच्यानंतर शिवलीलामृताचा दुसरा जो अध्याय आहे ना तो वाचला असता भगवान शिवांची भक्ती वाढते, तसंच आपल्या मनामध्ये उपासना वाढते भगवान शिवांबद्दल आणि क भगवान शिवशंकराची कृपा तर आपल्याला मिळतेच, पण त्याचबरोबर आपल्याला अतिशय पुण्य प्राप्त होतं. म्हणून भग शिवलीलामृत ग्रंथाचा दुसरा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. त्याच्यानंतर तिसरा अध्याय हा दररोज वाचला जर आपण तर आपल्याला सन्मार्ग सन्मान सन्मार्ग मिळतो. आणि तसंच आपण कळत न कळत आपल्या हातून पाप घडलं असेल तर त्या पापांचं क्षालनसुद्धा होतं आणि आपल्या हातून तीर्थयात्रासुद्धा घडते जर आपण दररोज हा तिसरा अध्याय वाचला तर. त्याच्यानंतर चौथा अध्याय आपण जर दररोज वाचला ना तर शिवपूजनाचं उत्तम फळ आपल्याला मिळतं, परचक्र आपत्ती टळते. तसंच पाचवा अध्याय जर तुम्ही दररोज वाचत असाल तर तुमच्यावर काही संकट येत असतील तर ती संकटं भगवान शिवांच्या आराधनेमुळे नकळत टळून जातील आणि तुमचं गतवैभवसुद्धा तुम्हाला पुन्हा मिळेल. म्हणून जर जी तुमची समस्या आहे त्यानुसार जरी तुम्ही दररोज तो तो अध्याय वाचला तरीही चालतो शिवलीलामृताचा. तर जर तुम्हाला असं वाटतं की तुमचं गेलेलं वैभव परत तुम्हाला मिळावं तर तुम्ही शिवलीलामृत अध्यायामधील पाचवा अध्यायाचं दररोज वाचन करायचं आहे, पठण करायचं आहे. त्याच्यानंतर अध्याय सहावा, तर हा अध्याय जर तुम्ही दररोज वाचला तर शिवाचे शिव उपासनेने वैधत्व टळतं, तसंच स्त्रियांचे परमकल्याणसुद्धा होतं आणि प्राणसंकटातून सुद्धा रक्षण होतं स्त्रियांचं. म्हणून प्रत्येक स्त्रियांनी आपल्या घरामध्ये सहावा अध्याय दररोज वाचावा. सातवा अध्याय वाचल्याने काय होतं बघा, भस्माने मृत्यूवर मात करता येतं. आपण जर सातवा अध्याय दररोज वाचला ना तर आपल्यावरती शिवकृपा सदैव राहते. आठवा अध्याय वाचल्यामुळे शंकरावर आपला पूर्ण विश्वास आणि श्रद्धा बसते आणि संकटातून आपली सुटका नकळत अशी होऊन जाते. जी काही संकटं तुमच्यावर आलेली आहेत त्यामधून तुमची नक्कीच सुटका होते. नववा अध्याय दररोज वाचला तर पूर्वजन्मी स्मृत पूर्वजन्माची तुम्हाला स्मृती येते आणि उद्धारसुद्धा तुमचा घडून येतो. तसंच दहावा अध्याय वाचल्यामुळे उमा महेश्वराची कृपा आणि आशीर्वाद, सौभाग्यप्राप्ती आणि प्रिय व्यक्तीची पूर्णपणे भेट होऊन जाते आपल्याला. म्हणून जर एखादी प्रिय व्यक्ती तुम्हाला असं वाटतंय की भेटावी तर त्यासाठी तुम्ही दहावा अध्यायाचं, शिवलीलामृतामधील दहाव्या अध्यायाचं पठण नक्की करायला हवं दररोज. अकरावा अध्याय वाचल्यानं नित्यपारायण आणि अपमृत्यू टळतो आणि शिवलोक प्राप्त होतं आणि समोरचा वर आपलं वजन राहतं आणि मानसन्मानसुद्धा मिळतो मैत्रिणींनो. तसंच बारावा अध्याय वाचला ना तर मृतात्मा मृतात्मा जे असतात त्या आत्म्यांना सद्गती मिळते आणि बाहेरचा त्रास आपल्याला काही बाहेरची बाधा होत नाही. म्हणून हा बारावा अध्यायसुद्धा आपण आपल्या घरामध्ये दररोज वाचायचा आहे. तसंच तेरावा अध्याय वाचल्याने दीर्घ मुदतीची कामे असतील ती यशस्वीपणे मार्गी लागतात आणि आपल्या मुलामुलींचे विवाहसुद्धा जमण्यास जम लवकरात लवकर जमतात. तर त्यासाठी आपल्या मुलामुलींना आपण हा म शिवलीलामृत ग्रंथामधील तेरावा अध्याय वाचायला सांगायचा आहे. चौदावा अध्याय दररोज जर वाचला ना तर अतिथींचा सत्कार घडतो आणि विद्या प्राप्त होते, तसंच शिवदर्शनसुद्धा होतं. तर म्हणून आपण शिवलीलामृत या ग्रंथामधील चौदावा अध्याय हा आपल्या मुलांना दररोज वाचण्यासाठी घरच्या घरी सांगायचा आहे. शिवलीलामृताचा पंधरावा अध्याय वाचलात जर तुम्ही तर तुम्हाला चौदा अध्याय वाचलं तरी चौदा अध्याय वाचलेल्याचं पारायण आपल्या हातून घडतं. म्हणून शिवलीलामृताचे सलग सात पारायण जर तुम्ही केले ना तर खूप कामं तुमची जी काही कामं अडलेली असतात ती कामं मार्गी लागण्यास मदत होते आणि आपल्यावरती काही संकट येणार असेल तर ते संकटसुद्धा निश्चितच टळून जातं. असा बऱ्याच लोकांना अनुभव आलेला आहे आणि तोच अनुभव मी या ठिकाणी आज तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. जर ही माहिती तुम्हाला आवडली आणि उपयोगी वाटली तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.